नमस्कार, Revati food books मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटारच्या खस्ता कचोरी सांगणार आहे कशा करायच्या ते, आणि त्याच्याबरोबर एक चटणी सुद्धा सांगणार आहे, हिरवी चटणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला.
कचोरीच्या डोसाठी मी इथे एक 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे 2 चमचे रवा. रवा घातल्यामुळे जो आपलं बाहेरचं जे आवरण असतं कचोरीचं ते क्रिस्पी होतं, म्हणून थोडासा 2 चमचे रवा घालायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती चोळून चांगला घालायचा, त्याच्यामुळे जो वास असतो ओव्याचा तो त्या पदार्थाला लागतो. त्याच्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता मी हे सर्व एकत्र करून घेते. त्यानंतर मी इथे मोहनासाठी तूप घेतलेलं आहे, 2 चमचे तूप घेतलेलं आहे मोहनसाठी. मी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तूप. तूप कडकडीत गरम करून जे पीठ आहे आपलं त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या पिठामध्ये ओतणार आहे मी. आणि हे जे तूप आहे ते सगळ्या पिठाला मी चांगलं असं चोळून घेणार आहे, त्याचा एक गोळा होईल असं इतपत त्याला चोळून घेते. ते उरलेलं जे तूप होतं भांड्यातलं ते मी काढून घेतलं. तो त्याच्यानंतर ह्याला चांगलं चोळून घेते. चोळल्यामुळे काय होतं तूप पिठाला, तर जे आपण जो समोशासाठी किंवा आपण कचोरीसाठी जो डो करत असतो तो जो असतो तो क्रिस्पी होतो, खुसखुशीत लागतात त्या जी पदार्थ आपण करतो त्या तुपामुळे. त्यामुळे सगळ्या पिठाला हे जे तूप आहे ते चांगलं चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. मीडियम घट्ट कणिक अशी मळून घ्यायची. बघा, ही कणिक आता मळून माझी झालेली आहे. याच्यावरती मी एक ओलसर असं कापड घालून ठेवते. आणि जे आपण आता जे सारण करायचे त्याच्यासाठी मसाला, कचोरीसाठीचा मसाला बघून घेऊयात. ड्राय मसाला आहे हा. इथे मी ड्राय मसाल्यासाठी 2 चमचे अख्खं धणं घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. थोडंसं मीठ घालून हे जे आहे घेतलेलं तिन्ही गोष्टी आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तव्यावरती मी त्याला चांगलं भाजून घेऊन त्याची जाडसर अशी मसाला करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे जे आहेत ते मी उकडून घेतलेले होते. एक शिट्टी केलेली आहे फक्त वाटाण्याची, जास्त मऊ पण केलेले नाही आहेत ते मी. त्याच्यानंतर कढईमध्ये मी तेल घेतले, त्याच्यामध्ये हिंग घातलं थोडंसं. त्याच्यानंतर जो आपण ड्राय मसाला केला होता तो घातला. त्याला चांगलं तेलामध्ये एक 5 ते 6 सेकंद परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये मी जी आलं हिरवी मिरचीची पेस्ट घातली आणि कोथिंबीर आहे थोडीशी यामध्ये, त्याची पेस्ट घालून तेलामध्ये चांगली तिला परतली. त्यानंतर मी मग ह्याच्यामध्ये घातलेला आहे वाटाणे, जे आपण उकडलेले वाटाणे घेतले होते ते घातलेले आहेत याच्यामध्ये मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, कलरसाठी थोडीशी हळद घातलेली आहे मी.
त्यानंतर जे हे सारण आपण तयार करतो आहे ते आपल्याला चांगलं 1-2 ते 3 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते जे वाटाणे आहेत ते चांगले परतून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि ह्याला चांगलं 1-2 ते 3 मिनिटं परतून याला झाकून ठेवलं मी. त्याच्यानंतर मग मी जे वाटाणे आहेत ते थोडेसे स्मॅश करून घेतले स्मॅशरनी. पावभाजीचं जे स्मॅशर असतं आपलं त्याच्याने मी त्याला चांगलं स्मॅश करून घेतलं. मग डाळीचं पीठ घातलं याच्यामध्ये मी 2 चमचे डाळीचं पीठ घातलं आणि त्याला चांगलं एकत्र करून घेतलं. थोडीशी जिरे पावडर घातली होती मी चवीसाठी आणि थोडीसा जो चाट मसाला आहे तो घातलेला मी याच्यामध्ये चवीपुरता आणि हे सगळं एकत्र करून घेतलं मी. डाळीचं पीठ जर तुम्हाला बाइंडिंगसाठी, हे वाटाणे बाइंडिंगसाठी कमी वाटत असेल तर 1 चमचा तुम्ही अजून ॲड करू शकता. मी सुद्धा इथं थोडंसं ओलसर वाटत होतं मला हे सारण म्हणून त्याच्यामध्ये एक डाळीचं पीठ मी घालून घेतलं. त्याच्यानंतर हे जे सारण आहे तयार झालंय आपलं, लिंबू पिळायचं थोडंसं ह्याच्यामध्ये. त्यानंतर मी चटणीसाठी पुदिना घेतलेला आहे, हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर काळं मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडंसं आलं घातलेलं मी याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घातलं होतं हिरव्या चटणीसाठी. तर ह्याला आणि मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि तयार झाली आहे त्याची जी चटणी असते आपल्याला कचोरीसोबत जी चटणी आहे ती तयार केली मी. चटणी बघू शकता तुम्ही, चांगली हिरवीगार झालेली आहे. याच्यामध्ये मी जिरं घालायची विसरून गेले होते, त्यामुळे वरतून जिरा पावडर घातली आहे मी याच्यामध्ये. तुम्ही वाटतानाच याच्यामध्ये जिरे घाला किंवा वरतून जिरं पावडर तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. थोडासा बर्फ घातला तरी सुद्धा चालेल, चटणीला हिरवा रंग येतो. आता जे मी पीठ मळून घेतलं होतं ते घेतलेलं आहे. त्याला चांगलं मळून घेतलं, थोडंसं हाताला तूप लावून त्याला मळून घेतलं. त्याच्यानंतर त्याचा एक गोळा केला आणि वाटीसारखा त्याला आकार मी दिला. तुम्ही बघू शकता मी कसा आकार देते त्याला वाटीला. अंगठामध्ये घालायचा आपल्याला आणि त्याच्यानंतर त्याला गोल गोल फिरवत असा वाटीसारखा आकार द्यायचा आहे. याला गोल असा वाटीसारखा आकार देऊन झाल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये वाटाण्याचं आपण जे सारण तयार केलं होतं ते 1 चमचा घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बंद करत आणायचं आहे. गोल असा आकार करायचा आहे ना आपल्याला कचोरीचा, तर आपल्याला हे जे सारण आहे त्या अंगठ्यानी मध्ये तुम्ही दाबत दाबत जाताल तर जे बाहेरचं कवर असतं ते जवळ येतं एकमेकांच्या. तसं करून तुम्ही जे कचोरी आहे गोल ती बनवू शकता तशी. मी हातानेच दाबून तिला गोल केलं होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही पळपटवरती घेऊन थोडंसं लाटण्याने लाटलं तरीसुद्धा कचोरी तयार होते. जे वरचं पीठ असतं थोडंसं एक्स्ट्राचं ते मी काढून टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि बोटांनी त्याला आकारच दिलेला आहे, बोटांनीच आकार दिलेला आहे, बोटांनीच त्याला गोल असं केलेलं आहे मी. जास्त पण जाड ठेवलेलं नाहीये पीठ, मग ते जाड ठेवल्यावरती तळल्या जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला जरासं पातळच करायचं आहे ते.
फुगली नाही तरी सुद्धा चालेल, नाही फुगली तरी सुद्धा ही कचोरी छान लागते. बाकीच्या मी कचोऱ्या अशा पद्धतीने करून घेते. इथे मी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं मी. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघितलं तेल गरम झालंय की नाही. तेल चांगलं गरम झालं होतं. मोठ्या गॅसवरतीच मी ह्या कचोऱ्या ज्या आहेत त्या तेलामध्ये सोडून घेतल्या आणि त्याला आपल्याला असं गोल्डन ब्राऊन असं तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी चांगलं त्याला तळून घ्यायचं आहे. या फुगत नाही, फुगल्या नाही कचोऱ्या तरी काही हरकत नाही, तशाही त्या छान लागतात. तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या ज्या आहेत त्या अशा गोल्डन ब्राऊन अशा मटारच्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. त्याला मी आता काढून घेते आणि बाकीच्या कचोऱ्या मी एक एक करून त्यांना तळून घेते. कचोऱ्या तळून झाल्यावरती त्या चटणीसोबत सर्व करा, मस्त लागतात एकदम. तुम्ही बघू शकता चटणीसुद्धा आपली चांगली हिरवीगार झालेली आहे आणि कचोऱ्यासुद्धा आतून चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत.
आपल्या मटारच्या कचोऱ्या आता तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. आता मी या मटारच्या कचोऱ्यांसोबत हिरवी चटणी केलेली आहे. तुम्ही बटाट्याची भाजी सुद्धा याच्यासोबत करू शकता. मी एक शॉर्ट टाकली होती आलूपुरीची, तर नक्की तुम्ही एकदा ती आलूपुरीची भाजी त्याच्यात बघू शकता, ती ट्राय करा एकदा तुम्ही. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर माझ्या व्हिडिओला नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा ही रेसिपी मटारच्या कचोऱ्यांची करून बघा. धन्यवाद.